Gavathi Katta, लेखक सचिन मोहन चोभे, भाग तिसरा. ड्रायव्हरची घाई आणि दादाच्या चेहऱ्यावरील भाव पाहून दीपक मनातून चरकला होता. एका क्षणात त्याच्या मनात हजारो शंकांचं मोहळ उठलं होतं. पाटील शेठचा फोन येऊन गेल्याचं ड्रायव्हरनं सांगितलं होतं, पण कशासाठी आणि पुढे काय हे मात्र ते दोघं सांगत नव्हते. शेवटी ती शांतता सहन न होऊन दीपक म्हणाला, अरे बोला की, दातखिळी बसली का काय? अरे अरे बोलतो थांब जरा. पाटील शेठचा फोन आला होता, म्हणजे शेठचा नव्हता आला, विशालचा आला, ड्रायव्हर म्हणाला. अरे साल्या मग पुढं बोल की, फोन आलता फोन आलता हेच हजार वेळा बोंबलून झाले, दीपक अधीर होऊन म्हणाला. हे बघ, शेठनं आपल्याला आजच्या आज ह्यो लॉज सोडून पुण्याला जायला सांगितलंय. काय पुण्याला? आणि ते कशाला? दीपकनं गोंधळून विचारलं तेव्हा दाद्या खिडकीतून खाली नजर टाकून काहीतरी न्याहाळत होता. अरे बाबा ते काय माहीत नाही, आपल्याला लगोलग भरूच सोडायला सांगितले. दादा अजूनही खिडकीतून रस्ताच निहाळत होता, तर दीपक सैरभैरपणे दोघांकडे पाहत होता. इतक्यात खाली मोटरसायकलवर एक पंटर आला. तो पळतच जिने चढून वर आला. त्यामुळे त्याला बऱ्यापैकी धाप लागली होती. तरीही तो आल्या आल्याच बोलला, ए अरे अरे उरका की लवकर. दीपक हे सगळं सुन्न होऊन ऐकत होता. पुढं नेमकं काय वाढून ठेवलंय याचा काहीच अंदाज नसल्यानं तो विचारामध्ये गुंग होता. सुधीर आणि दाद्या मात्र लगबगीनं आवरत होते. भानावर येऊन दीपकनं आंघोळ करण्यासाठी रूम गाठली. कशासाठी सुरतवरून फोन आलाय याचा काहीच अंदाज नसल्यानं तो मनातून घाबरला होता. त्याच तंद्रीत त्यानं कपडे चढवले. छोट्या पिशवीमध्ये कपडे कोंबून तो बाहेर पडला. बाहेर तिघही त्याची आवरून वाटच पाहत होते. कोणीच काहीही न बोलता लॉजचे जिने उतरायला सुरुवात केली. सगळ्यात पुढे पंटर होता. खाली आल्यावर त्यानं बाहेरचा अंदाज घेतला आणि मग सगळेच धावत पळत गाडीत बसले. ड्रायव्हरनं पुढच्या सीटचा ताबा घेतला. त्याच्याच शेजारी पुढे दादा बसला, तर पाठीमागे दीपक. हे बघा, मला बी नेमकं काय माहीत नाही, पण काहीतरी विशेष नक्की दिसते. तुम्ही निघाल्याचं मी फोन करून सांगतो सुरतला, हा, आणि काय गरज पडली तर मला फोन करा, असं म्हणून पंटर निघून गेला. वेळेचं महत्त्व समजून ड्रायव्हरनं पण गाडी वेगात काढली. तिघही पुण्याला जायला निघाले. सगळ्यांच्याच मनात नुसता गोंधळ सुरू होता. सकाळी सातच्या सुमाराला डीवायएसपी मक
Sample complete. Ready to continue?